नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. एक नजर ठळक बातम्यांवर. रोकडरहित व्यवहार सुलभतेनं करता येण्यासाठी केंद्र सरकारचे महत्त्वपूर्ण अकरा निर्णय जाहीर. डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देण्यासाठी डेबिट आणि क्रेडिट कार्डद्वारे दिल्या जाणाऱ्या दोन हजार रुपयांपर्यंतच्या रकमेला सेवा करातून सूट. गव्हाचा देशांतर्गत पुरवठा सुरळीत राहण्याच्या दृष्टीनं गव्हावरचं आयात शुल्क रद्द. संसदेच्या कामकाजात वारंवार येणारे अडथळे स्वीकारार्ह नाही, सर्वपक्षीय ज्येष्ठ नेत्यांनी एकत्र येऊन तोडगा काढावा, राष्ट्रपती. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर विधिमंडळाच्या दोन्ही सदनात विरोधकांची टीका, विधानपरिषदेत सत्ताधारी पक्षानं आरोप फेटाळले. उच्च शिक्षणाला गती देणारं महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ विधेयक दोन हजार सोळा विधानसभेत एकमतानं मंजूर. त्रिवार तलाक असंविधानिक असल्याचा अलाहाबाद उच्च न्यायालयाचा निर्णय. कोल्हापूरच्या महापौरपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या हसीना बाबू फरास तर उपमहापौरपदी काँग्रेसचे अर्जुन माने विजयी. आणि अंदमानमध्ये हॅवलॉक बेटावर अडकलेले पर्यटक सुखरूप, पर्यटकांच्या सुटकेसाठी सरकार सज्ज. आणि आता सविस्तर वृत्त. देशात रोकडरहित अर्थव्यवस्थेला चालना देऊन डिजिटल व्यवहारांना अधिक प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं आज अकरा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केले. विमुद्रीकरणाचा निर्णय घेऊन एक महिना पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्लीत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत याविषयी माहिती दिली. देशाच्या लोकतांत्रिक मांडणीत रोखीनं व्यवहारांची अंगभूत किंमत दडलेली असून केंद्र सरकार डिजिटल व्यवहारांच्या प्रक्रियेला गती देण्यासाठी प्रयत्नशील आहे, असं जेटली यांनी सांगितलं. दहा हजारांहून जास्त लोकसंख्या असलेल्या गावांमध्ये प्रत्येकी दोन पीओएस अर्थात स्वाईप मशीन्स बसवली जाणार असून त्यासाठी सुरुवातीला देशातल्या एक लाख गावांची निवड केली जाईल, असं जेटली म्हणाले. ज्या शेतकऱ्यांकडे किसान क्रेडिट कार्ड असतील त्यांना रुपे क्रेडिट कार्ड देण्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. देशात दररोज सुमारे साडेचार कोटी ग्राहक पेट्रोल आणि डिझेलची अठराशे कोटी रुपयांची खरेदी करतात. गेल्या महिनाभरात यापैकी चाळीस टक्के व्यवहार डिजिटल झाल्याचं ते म्हणाले. या व्यवहारांना चालना देण्यासाठी यापुढे डिजिटल पद्धतीनं केलेल्या पेट्रोल आणि डिझेलच्या खरेदीवर शून्य पूर्णांक पंच्याहत्तर शतांश टक्क्यांची सूट देण्याची घोषणाही जेटली यांनी केली.
रेल्वेच्या उपनगरीय गाड्यांचे मासिक तसंच इतर पास डिजिटल माध्यमातून घेतल्यास त्यावर शून्य पूर्णांक पाच अर्धात अर्धा अर्धा टक्क्यांची सूट मिळणार आहे. ही सवलत एक जानेवारी दोन हजार सतरापासून मुंबई उपनगरीय रेल्वेपासून सुरू केली जाणार आहे. याशिवाय रेल्वेमधली खानपान सेवा, विश्रांतीगृह इत्यादी सेवांच्या ऑनलाईन पेमेंटवर पाच टक्क्यांची सूट जाहीर झाली आहे. रेल्वे तिकिटांचं ऑनलाईन आरक्षण करणाऱ्यांना दहा लाख रुपयांच्या अपघात विम्याचं संरक्षण मिळेल, असंही जेटली म्हणाले. डिजिटल अर्थव्यवस्थेला पूरक ठरणाऱ्या या घोषणांपैकी सार्वजनिक क्षेत्रातल्या विमा कंपन्यांबाबत सरकारनं महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या अंतर्गत ऑनलाईन पद्धतीनं विमा खरेदी करणाऱ्यांना साधारण विम्यासाठी हप्त्यामध्ये दहा टक्के तर आयुर्विमा खरेदीच्या हप्त्यावर आठ टक्क्यांची सूट मिळणार आहे. राष्ट्रीय महामार्गावर होणाऱ्या ज्या वाहनांनी फास्टॅग किंवा R F I D card लावलं असेल त्यांना टोल भरताना दहा टक्के सवलत मिळेल, असं जेटली यांनी सांगितलं. सर्व शासकीय विभाग आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्यांनी डिजिटल व्यवहार करतेवेळी एमडीआर शुल्काचा बोजा ग्राहकांवर टाकू नये असे आदेश दिल्याचं ते म्हणाले. दोन हजार रुपयांपर्यंतच्या डिजिटल व्यवहारांवर सेवाकर आकारलं जाणार नाही आणि यासंबंधीचं निवेदन आपण आजच संसदेत सादर केलं आहे, अशी माहितीही जेटली यांनी यावेळी दिली. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सदनात निर्माण झालेली कोंडी सुरूच असून आजही या मुद्द्यावरून गदारोळ झाल्यानं कामकाज अखेर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. विमुद्रीकरणावरती मतदानाची तरतूद असलेल्या नियमांतर्गत चर्चा घ्यावी अशी मागणी लोकसभेत काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि डाव्या पक्षानं लावून धरली. त्याला सत्ताधारी पक्षानं विरोध दर्शवला. त्यामुळे कामकाजात वारंवार व्यत्यय आला. इतर सदस्य सदनात आपलं मत मांडत असताना त्यामध्ये अडथळा आणण्याच्या काही विरोधी सदस्यांच्या वर्तनाबाबत अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी तीव्र चिंता व्यक्त केली. मात्र सभागृहात गदारोळ सुरूच राहिल्यानं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. गोंधळातच अनुदानावरच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आल्या. डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देण्यासाठी डेबिट आणि क्रेडिट कार्डद्वारे दिल्या जाणाऱ्या दोन हजार रुपयांपर्यंतच्या रकमेला सेवाकरातून सूट देण्यात आली आहे. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून रद्दबादल केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी लोकसभेत यासंदर्भातली अधिसूचना सादर केली. गव्हाचा देशांतर्गत पुरवठा सुरळीत राहण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं गव्हावरचं आयात शुल्क रद्द केलं आहे. हे शुल्क दहा टक्क्यांवरून शून्य टक्क्यावर आणल्याची अधिसूचना केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज लोकसभेत मांडली. हा निर्णय तातडीनं लागू होणार आहे. ही शुल्कमाफी अनिश्चित काळासाठी असल्याचं जेटली यांनी सांगितलं. केंद्रीय वित्त राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी राज्यसभेत आयात शुल्काबाबतची अधिसूचना मांडली. सरकारच्या निर्णयाला काँग्रेस आणि संयुक्त जनता दलानं हरकत घेतली. हा निर्णय शेतकऱ्यांच्या हिताविरोधात असल्याचं त्यांनी सांगितलं. संसदेचं सत्र चालू असताना संसदेच्या बाहेर हा निर्णय झाल्याचं सांगून त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरही टीका केली.
विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून चर्चा घेण्याचा प्रयत्न अध्यक्ष हमीद अन्सारी यांनी केला. मात्र पंतप्रधानांच्या उपस्थितीची मागणी करत विरोधकांनी घोषणाबाजी सुरू केली. त्याला सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनी हरकत घेतली. त्यामुळे सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. याआधीही विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून गदारोळ झाल्यानं कामकाज तहकूब करावं लागलं होतं. संसदेच्या कामकाजात वारंवार येणारे अडथळे अस्वीकारार्ह असून संसदेचं कामकाज सुरळीतपणे चालवण्यासाठी सर्व पक्षांच्या ज्येष्ठ नेत्यांनी एकत्र येऊन तोडगा काढला पाहिजे, असं मत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं आहे. निवडणूकविषयक सुधारणा या विषयावर मार्गदर्शन करताना ते आज नवी दिल्लीत बोलत होते. संसदेत सध्या सुरू असलेल्या गदारोळाबद्दल राष्ट्रपतींनी नाराजी व्यक्त केली. लोकप्रतिनिधींनी विधायक कार्य करावं या हेतूनं त्यांची निवड केली जाते. त्यामुळे संसदेत त्यांच्याकडून विविध लोकोपयोगी विषयांवरची चर्चा अपेक्षित आहे. संसद हे आंदोलनं आणि निदर्शनं करण्याचं स्थान नसून कायदेशीर कामकाजासाठीचं व्यासपीठ आहे, अशा शब्दात राष्ट्रपतींनी लोकप्रतिनिधींना खडे बोल सुनावले. निवडणुकींवर खर्च होणारा जनतेचा पैसा वाचवण्यासाठी खरं तर लोकसभा आणि राज्यांमधल्या विधानसभा निवडणुका एकाच वेळी व्हायला हव्यात, असं मतही राष्ट्रपतींनी आपल्या भाषणात व्यक्त केलं. विमुद्रीकरणाला एक महिना पूर्ण होत असल्यानिमित्त काळा दिवस पाळण्याच्या विरोधकांच्या कृतीवर केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी कडाडून टीका केली आहे. विरोधक प्रत्यक्षात काळ्या पैशाला पाठिंबा देणारा दिवस पाळत आहेत, अशी बोचरी टीका त्यांनी केली आहे. संसद भवन परिसरातल्या गांधीजींच्या पुतळ्यासमोर विरोधकांचं धरणं आंदोलन म्हणजे राष्ट्रपित्याचा अपमान असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. संसदेच्या कामकाजात व्यत्यय आणणं म्हणजे लोकशाहीचा अवमान असल्याचं त्यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयाला महिना पूर्ण होत असल्यामुळे विरोधकांनी गांधीजींच्या पुतळ्यासमोर धरणं आंदोलन करून काळा दिवस पाळला. मराठा आरक्षणाबाबत विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात चर्चा सुरू आहे. सरकारच्या हेतूविषयी शंका घेत न्यायालयात प्रतिज्ञापत्र उशिरा दाखल केल्यामुळेच मराठा आरक्षणाबाबत अडचणी निर्माण झाल्या, असा आरोप विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज विधान परिषदेत केला. मराठा, मुस्लिम, धनगर आणि लिंगायत समाजाला आरक्षणाबाबत विरोधी पक्षानं तर फक्त मराठा आरक्षणाबाबत सत्ताधारी पक्षानं नियम दोनशे साठ अन्वये उपस्थित केलेल्या चर्चेदरम्यान ते बोलत होते. मराठा आरक्षणाबाबत सरकार उदासीन असून मोर्चे दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. सरकारला कोणत्याच समाजाला आरक्षण द्यायचं नाही. काही समाजांना फक्त निवडणुकीपुरतं वापरल्याचा आरोप त्यांनी केला. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी तातडीनं लागू करा, मराठा समाजासह मुस्लिम, धनगर आणि लिंगायत समाजाच्या आरक्षणाची घोषणा करा, अशी मागणी त्यांनी केली. सरकार राजकारणासाठी मराठा समाजाचा उपयोग करत असून आरक्षणाला बगल देत असल्याची टीका काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी केली.
विरोधी पक्षनेत्यांनी सरकारवर केलेले आरोप फेटाळून लावत मराठा समाजाला न्याय देण्यासाठी सरकार आवश्यक प्रयत्न करत असल्याचं भाजपाचे प्रवीण दरेकर यांनी प्रस्तावावर बोलताना सांगितलं. आघाडी सरकारनं मराठा आरक्षणाबाबत नेमलेल्या राणे समितीच्या अहवालात अनेक त्रुटी होत्या असं दरेकर म्हणाले. मराठा आरक्षणासाठी सरकार सकारात्मक असून आरक्षण मिळेलच असा विश्वास त्यांनी व्यक्त केल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत सरकार चालढकल करत असून वेळ काढूपणाचं धोरण अवलंबत असल्याचा आरोप माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी विधानसभेत केला. सभागृहात मराठा आरक्षणावर कालपासून चर्चेला सुरुवात झाली आहे. धनगर समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं. मात्र अल्पावधीतच हे आरक्षण देता येणार नाही असं सांगून या समाजाची फसवणूक केल्याचं ते म्हणाले. राज्यात एकूण लोकसंख्येच्या बत्तीस टक्के लोक मराठा आहेत. त्यांच्या मनातली खतखत सरकार समजून घेत नसल्याचा आरोप नितेश राणे यांनी केल्याचं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ विधेयक दोन हजार सोळा आज विधानसभेत एकमतानं संमत करण्यात आलं. एकवीस सदस्यीय संयुक्त चिकित्सा समितीनं या विधेयकात केलेल्या छप्पन्न शिफारसी स्वीकारून हे विधेयक संमत झालं आहे. या विधेयकामुळे राज्याच्या उच्च शिक्षणाला अधिक गती मिळून संपूर्ण देशात महाराष्ट्र अग्रेसर राज्य राहील असा विश्वास उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी व्यक्त केला. नाशिकजवळ तिल्लोरी आश्रमशाळेमध्ये मुलींवर झालेल्या मानसिक आणि शारीरिक छळाच्या मुद्द्यावरून विरोधक विधानसभेत आक्रमक झाले होते. यासंदर्भात इगतपुरीच्या आमदार निर्मला गावित यांनी तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित केला. आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर देत नाहीत, जे उत्तर देत आहेत ते अपुरं आणि तर्कविसंगत असल्याचं विरोधकांनी म्हटलं.
की आज विद्यार्थिनींना मानसिक छळ, शारीरिक आणि मानसिक छळ होण्याच्या तक्रारी केलेल्या आहेत व्यवस्थापनाच्या विरुद्ध. आणि त्यानंतर चार दिवस विद्यार्थी पालकांनी, विद्यार्थ्यांनी आणि संघटनांनी आयुक्तालयासमोर उपोषण केल्याच्या बातम्या आहेत. आता ही बातमी जेव्हा सन्माननीय सदस्य सभागृहात आणतात तेव्हा ते सत्य गृहीत धरून त्यामध्ये चौकशी करून काय चौकशीमध्ये झालं ते सांगितलं पाहिजे. मंत्री महोदय म्हणतात खोटं आहे, म्हणजे पेपरही खोटा, सदस्य सांगतात ते खोटं, मंत्री महोदय म्हणतात ते खरं. अध्यक्ष महोदय, चौकशी झाली पाहिजे. बाबा अध्यक्ष मंत्री महोदय सभागृहाला सभागृहाची दिशाभूल करतात.
या घटनेची फेरचौकशी करण्याचं आश्वासन सावरा यांनी दिल्यानंतर विरोधक शांत झाले.
तक्रार नक्की आहे, पण ती लैंगिक अत्याचाराबद्दलची तक्रार होती, त्याची चौकशी केली. आणि असंही असलं आपलं जर हे समाधान झालं नसेल तर आम्ही फेर चौकशी करू त्याची.
मानसिकदृष्ट्या खचलेल्या रुग्णांवर प्रेरणा प्रकल्पांतर्गत समुपदेशन करून त्यांच्यावर उपचार केले जातात. एकशे चार क्रमांकाच्या हेल्पलाईनद्वारे सुद्धा समुपदेशन करण्यात येतं असं आरोग्यमंत्री डॉ दीपक सावंत यांनी सांगितलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयाला आज एक महिना पूर्ण होत असल्यानिमित्त विधिमंडळाच्या पायऱ्यांवर काँग्रेस आमदारांनी निषेध आंदोलन केलं. त्रिवार तलाक असंवैधानिक असल्याचा निर्वाळा अलाहाबाद उच्च न्यायालयानं दिला आहे. त्रिवार तलाक ही पद्धत म्हणजे मुस्लिम महिलांचे अधिकार हिरावून घेणं आहे असं न्यायालयानं म्हटलं आहे. कोणतंही पर्सनल लॉ बोर्ड घटनेपेक्षा मोठं नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. न्यायमूर्ती सुनीत कुमार यांच्या एकसदस्यीय पीठानं दोन वेगवेगळ्या रिट याचिकांवर सुनावणीत घेताना हा निर्णय दिला. महिलांचं शोषण होता कामा नये, संविधानापेक्षा कुणीही मोठं नाही अशी प्रतिक्रिया माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केली आहे. न्यायालयाच्या आजच्या निर्णयाचं पुण्यातल्या मुस्लिम सत्यशोधक मंडळानंही स्वागत केलं आहे. तोंडी तलाक हा गुन्हा ठरवावा अशी मागणी मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे अध्यक्ष शमशुद्दीन तांबोळी यांनी केली आहे.
अलाहाबाद उच्च न्यायालयाने मुस्लिम व्यक्तिगत कायद्याशी संबंधित असणारा एकतर्फी तोंडी तलाकच्या संदर्भामध्ये रास्त अशी भूमिका घेऊन असा एक निर्णय दिलेला आहे की भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्कांशी विसंगत असणारे व्यक्तिगत कायद्यामधल्या ज्या तरतुदी आहेत त्या रद्द करण्यात येतील, त्या योग्य नाही आहेत. मुस्लिम सत्यशोधक मंडळ या निर्णयाचं स्वागत करतोय आणि फक्त हा कायदा हा जो या संदर्भाचा जो निर्णय आहे या निर्णयामध्ये जी सकारात्मकता आहे या गोष्टीकडे शासनाने सुद्धा लक्ष वेधलं पाहिजे.
मुस्लिम सत्यशोधक महिला मंच जे लढा देते, जे लेडीज आहेत, ज्यांची संघर्ष आहे, स्त्रियांचे संघर्ष है, ये शुरुआत है और हम ये उम्मीद करते हैं कि इसी तरह हमको न्याय मिले और तीन तलाक या एक तरफी तलाक को हम मुस्लिम महिलाएं नहीं मानती। जो संघर्ष कर रही है उनके लिए एक बहुत पॉजिटिव साइन है।
विमुद्रीकरण म्हणजे भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाविरोधातला यज्ञ आहे. या निर्णयामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असणाऱ्या शेतकरी, व्यापारी आणि कामगार वर्गाचा फायदा झाला आहे असं सांगून या निर्णयाला पाठिंबा दिल्याबद्दल पंतप्रधानांनी राष्ट्राचे आभार मानले आहेत. या निर्णयामुळे काही काळ त्रास सहन करावा लागला तरी त्यानंतर त्याचा फायदाच होणार आहे असं पंतप्रधान म्हणाले. व्यवहारात तंत्रज्ञानाचा वापर करण्याची ही ऐतिहासिक संधी असल्याचं सांगतानाच काळ्या पैशाचा पराभव केल्याची खातरजमा देशानं करायला हवी असं पंतप्रधानांनी ट्विटरवर म्हटलं आहे.
विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर शिवसेनेनं नरमाईची भूमिका घेतलेली नाही असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत बोलत होते. विमुद्रीकरणाच्या निर्णयाला तीस दिवस होत असून जनतेला अजूनही त्रास सहन करावा लागत आहे. विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे जनतेला पन्नास दिवस त्रास सोसावा लागेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होतं. त्यामुळे तीस डिसेंबर नंतरही जनतेला त्रास सहन करावा लागला तर याविरुद्ध आवाज उठवू असं ठाकरे म्हणाले. कोल्हापूरच्या महापौर पदासाठी आज झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या हसीना बाबू फरास यांनी ताराराणी आघाडीच्या स्मिता माने यांचा पराभव केला. फरास यांना चव्वेचाळीस मतं मिळाली तर माने यांना तेहतीस मतं मिळाली. शिवसेनेच्या चार सदस्यांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. उपमहापौरपदी काँग्रेसचे अर्जुन माने यांची निवड झाली. कोल्हापूर महानगरपालिकेत काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीची सत्ता आहे. काँग्रेस राष्ट्रवादीचे चव्वेचाळीस तर भाजपा ताराराणी आघाडीचे तेहतीस नगरसेवक आहेत. शिवसेनेचे चार सदस्य आहेत. वर्षभरापूर्वी कोल्हापूर मनपासाठी निवडणूक झाली. त्यावेळी ठरलेल्या सूत्रानुसार पहिल्या वर्षी काँग्रेसकडे महापौरपद तर राष्ट्रवादीकडे उपमहापौरपद होतं. आता एका वर्षानंतर महापौरपद राष्ट्रवादीकडे आलं आहे. शिक्षण क्षेत्रात होत असलेला आमूलाग्र बदल लक्षात घेत राज्यातल्या सर्व शाळा दोन हजार अठरा पर्यंत प्रगत करणार असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. शिक्षणाची वारी या अभिनव कार्यक्रमाचं नागपूरमध्ये उद्घाटन करताना ते आज बोलत होते. शिक्षणाची वारी ही सुंदर कल्पना असून या माध्यमातून शिक्षक आपल्या कल्पनेतून अनेक प्रयोग करत आहेत. त्यामुळे शिक्षणाला दिशा मिळत आहे. तंत्रज्ञानाचा स्वीकार केल्यामुळे विद्यार्थ्यांसाठी ज्ञानाची दालनं खुली झाल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. शिक्षण क्षेत्रात विविध प्रयोग आणि कल्पना राबवून हे क्षेत्र प्रगल्भ झालं पाहिजे असंही ते म्हणाले. शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. केंद्र सरकारनं विमुद्रीकरणाचा निर्णय घेतल्यानंतर रोकडरहित व्यवहाराला प्राधान्य दिलं आहे. या निर्णयाला अकोला जिल्ह्यातूनही चांगला प्रतिसाद मिळत आहे. अकोल्यातल्या राष्ट्रीयकृत बँकांमधला कॅशलेसचा टक्का आठ वरून आता अडोतीस टक्क्यांवर जाऊन पोहोचला आहे. एटीएम मशीनमधूनही ठराविक रकमेशिवाय पैसे काढता येणार नसल्यानं पर्यायानं लोकांचे दैनंदिन व्यवहार धनादेश, मनी ट्रान्सफर तसंच ड्राफ्टनं होत आहेत. कॅशलेस टक्क्यांची आकडेवारी अकोल्यातल्या सर्व बँकांची असल्याची माहिती अग्रणी बँकेचे व्यवस्थापक तुकाराम गायकवाड यांनी दिली.
मुस्लिम समाजाला दहा टक्के आरक्षण मिळावं या मागणीचा पाठपुरवठा करण्यासाठी लातूरातल्या महात्मा गांधी चौकात आज घंटानाद आंदोलन करण्यात आलं. मुस्लिमांना दहा टक्के आरक्षण मिळावं, शिक्षणात सवलती मिळाव्यात, मुस्लिमांवर होत असलेल्या अत्याचारावर नियंत्रण आणण्यासाठी अॅट्रॉसिटी कायदा व्हावा अशा विविध मागण्यांचं निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. देशाच्या सर्वांगीण विकासात एका समाजाला दूर ठेवून देश सुजलाम सुफलाम होऊ शकणार नाही, त्यामुळे सरकारनं मुस्लिम समाजाचाही विचार गांभीर्यानं करावा अशी त्यांची मागणी आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात मुस्लिम आमदार आपल्या मागण्या मांडणार असून त्या मान्य करून घेण्यासाठी भविष्यात तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यातील पपई उत्पादक शेतकरी नैसर्गिक आपत्तीनं मोठं नुकसान सोसल्यानंतर पपई काढणीच्या वेळेस आता दराच्या बाबतीत व्यापारी त्यांची अडवणूक करीत असल्यानं दुहेरी संकटात सापडले आहेत.
नंदुरबार जिल्ह्यातले शेतकरी सुमारे वीस वर्षांपासून पपईची लागवड करीत आहेत. जिल्ह्यातल्या नंदुरबार तालुक्यात एकशे त्रेपन्न, तळोदा तालुक्यात तीनशे शहाण्णव आणि शहादा तालुक्यात सर्वात जास्त एक हजार एकशे सत्तावन्न हेक्टर पपईची लागवड केली जाते. ऑक्टोबरच्या सुरुवातीपर्यंत पपईची स्थिती चांगली होती, मात्र ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या पावसामुळे पपई पिकावर विशिष्ट भुरी प्रकारच्या रोगाची लागण झाली. त्यामुळे शहादा तालुक्यात सुमारे सत्तर टक्के पपई पिकाचं नुकसान झालंय. उर्वरित पिकाची स्थिती चांगली असली तरी तोडणीच्या सुरुवातीलाच व्यापाऱ्यांनी दरात मोठी घसरण केल्यानं शेतकऱ्यांना आणखी एक फटका बसला आहे. नंदुरबार जिल्ह्यातली पपई गोड आणि स्वादिष्ट असल्यानं उत्तर भारतात त्याला जास्त मागणी आहे. तिथल्या व्यापाऱ्यांनी सुरुवातीला सुमारे सोळा रुपये प्रति किलो दर जाहीर केला होता. मात्र तोडणीला सुरुवात झाल्यानंतर व्यापाऱ्यांनी आडमुठे धोरण अवलंबून निम्म्यापेक्षा कमी भाव देणार असल्याचं सांगितलं. आधीच लागवडीत शेतकऱ्यांचे हेक्टरी सुमारे दोन अडीच लाख रुपये खर्च झाले होते. त्यामुळे प्रति किलो दहा रुपये दर मिळाला नाही तर पपई कापली जाणार नाहीत असा पवित्रा इथल्या शेतकऱ्यांनी घेतला आहे.
उत्तर भारतात थोडीही धुके निर्माण झाले किंवा थंडीची लाट निर्माण झाली तर पपईचे दर हे त्या हिशोबाने ते कमी करत असतात. परंतु धुके नसतानाही तेच कारण करून आत्ता प्राथमिक अवस्थेतच व्यापाऱ्यांची मनमानी करून त्यांनी जे सोळा रुपये दर होते ते पपईचे आठ दिवसात आठ रुपये खाली आणून आत्ता सुमारे आठ ते सहा रुपये प्रमाणे खाली आणलेले आहेत.
लागवडीचा माल तोडणीला आला आहे, पण व्यापाराच्या अडवणूकमुळे योग्य भाव मिळत नाही, त्याच्यामुळे उत्पादन खर्च आमचा निघत नाही. सुमारे एकरी चाळीस ते पन्नास हजार रुपये एकरी खर्च होतो आणि खर्चामान यावर्षी परिसरात आलेल्या वादळी मागच्या पाऊसमुळे बरीच रोगराई आली, त्यामुळे अपेक्षित उत्पादन मिळत की उत्पादन खर्च निघणार नाही.
आधीच नैसर्गिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांकडून दराच्या बाबतीतही पिळवणूक होत असल्यानं इथले शेतकरी दुहेरी संकटात सापडले आहेत. या समस्येतून योग्य तोडगा निघण्याच्या ते प्रतीक्षेत आहेत.
जम्मू काश्मीरमध्ये अनंतनाग इथं सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांदरम्यान झालेल्या चकमकीत लष्कर ए तोयबाचा एक दहशतवादी ठार झाला. या भागात दहशतवादी लपल्याची शक्यता लक्षात घेऊन सुरक्षा दलानं या परिसराला घेराव घातला. परिसराची कसून तपासणी करण्यात येत आहे. बातमी क्रिकेटची. भारत आणि इंग्लंड दरम्यान मुंबईत सुरू असलेल्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दिवसअखेर इंग्लंडच्या पाच बाद दोनशे अठ्ठ्याऐंशी धावा झाल्या. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. सुरुवातीला इंग्लंडचे कुक आणि जेनिंग्ज मैदानात उतरले. इंग्लंडनं नव्याण्णव धावांची मजबूत सलामी दिल्यानंतर अलेस्टर कुक सेहेचाळीस धावांवर बाद झाला. त्यानंतर संघाची धावसंख्या उभारण्यासाठी जेनिंग्जनं उत्तम खेळी करत कसोटी पदार्पणातलं आपलं पहिलं वहिलं शतक झळकावलं. मात्र आर अश्विननं त्याला एकशे बारा धावांवरच रोखलं. मोईन अलीनंही जेनिंग्जला चांगली साथ देत आपलं अर्धशतक पूर्ण केलं. भारतातर्फे अश्विननं चार तर जडेजानं एक गडी बाद केला. वादळी हवामानामुळे अंदमान निकोबारमधल्या हॅवलॉक बेटावर अडकलेले पर्यटक सुखरूप असून त्यांना या परिस्थितीतून सोडवण्यासाठी सरकारनं सर्व तयारी केल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. अंदमान निकोबार बेटाचे नायब राज्यपाल जगदीश मुखी यांच्याशी गृहमंत्र्यांनी चर्चा केली आणि हॅवलॉक बेटावरच्या परिस्थितीची माहिती घेतली. वादळाची तीव्रता कमी झाल्यानंतर लगेचच सरकार बचाव कार्य सुरू करेल असं गृहमंत्र्यांनी ट्विटरवर म्हटलं आहे. मदत आणि बचाव कार्याची पथकं पोर्ट ब्लेअरला सज्ज आहेत. हॅवलॉक बेटावर अडकलेल्या आठशे पर्यटकांच्या मदतीसाठी भारतीय नौदलानं चार नौका तैनात केल्या आहेत. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या तीव्र पट्ट्यामुळे अंदमानात सोसाट्याचे वारे वाहत असून मुसळधार पाऊस होत आहे. अंदमानमधल्या हॅवलॉक आणि नील बेटांवर शेकडो पर्यटक अडकले आहेत. पोर्ट ब्लेअरपासून ही बेटं सुमारे चाळीस किलोमीटरवर आहेत. अंदमानच्या उत्तर आणि मध्य भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली आहे. राज्यात अहमदनगर इथं सर्वात कमी म्हणजे सहा पूर्णांक सात दशांश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मध्य महाराष्ट्र आणि कोकण, गोव्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस, किमान अठरा, नागपूर तीस आणि दहा, पुणे तीस आणि दहा, औरंगाबाद एकतीस तेरा, नाशिक तीस आणि नऊ, कोल्हापूर तीस पंधरा, रत्नागिरी चौतीस अठरा, सोलापूर बत्तीस तेरा आणि अमरावती कमाल एकोणतीस आणि किमान बारा अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. रोकडरहित व्यवहार सुलभतेनं करता येण्यासाठी केंद्र सरकारचे महत्त्वपूर्ण अकरा निर्णय जाहीर. डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देण्यासाठी डेबिट आणि क्रेडिट कार्डद्वारे दिल्या जाणाऱ्या दोन हजार रुपयांपर्यंतच्या रकमेला सेवा करातून सूट. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सदनात आजही गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. गव्हाचा देशांतर्गत पुरवठा सुरळीत राहण्याच्या दृष्टीनं गव्हावरचं आयात शुल्क रद्द. संसदेच्या कामकाजात वारंवार येणारे अडथळे स्वीकारार्ह नाही, सर्वपक्षीय ज्येष्ठ नेत्यांनी एकत्र येऊन तोडगा काढावा, राष्ट्रपती. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर विधिमंडळाच्या दोन्ही सदनात विरोधकांची टीका, विधान परिषदेत सत्ताधारी पक्षानं आरोप फेटाळले. उच्च शिक्षणाला गती देणारं महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ विधेयक दोन हजार सोळा विधानसभेत एकमतानं मंजूर. त्रिवार तलाक असंविधानिक असल्याचा अलाहाबाद उच्च न्यायालयाचा निर्णय. कोल्हापूरच्या महापौरपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या हसीना बाबू फरास तर उपमहापौरपदी काँग्रेसचे अर्जुन माने विजयी. आणि अंदमानमध्ये हॅवलॉक बेटावर अडकलेले पर्यटक सुखरूप, पर्यटकांच्या सुटकेसाठी सरकार सज्ज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. विमुद्रीकरणाबाबत घेण्यात आलेल्या केंद्र सरकारच्या निर्णयाला आज एक महिन्याचा कालावधी पूर्ण झाला. या महिनाभरात विमुद्रीकरणाच्या निर्णयाचे उमटलेले पडसाद तसंच भारतीय अर्थव्यवस्थेवर झालेले परिणाम अशा महिन्याभरातल्या घडामोडींवर विश्लेषणात्मक चर्चा करण्यासाठी अर्थविषयक अभ्यासक योगेश मेहेंदळे यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.